बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
देशाच्या ऊर्जा सुरक्षा, शाश्वत विकास आणि पर्यावरण संरक्षणासाठी भारत सरकारनं सक्षम 2025-26 अर्थात संरक्षण क्षमता महोत्सव कार्यक्रम जाहीर केला आहे. त्याअंतर्गत 1 ते 15 फेब्रुवारी दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याची माहिती इंडियन ऑइल कंपनीचे अधिकारी रोहित कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. कुडाळ इथं लक्ष्मीनारायण पेट्रोल पंप इथं आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी या उपक्रमाची उद्दिष्ट, कालावधी आणि विविध कार्यक्रमांविषयी सविस्तर माहिती दिली. यावेळी सक्षम संरक्षण क्षमता महोत्सवाबाबत प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी लक्ष्मीनारायण पंपचे मालक ओंकार देसाई, पालव पेट्रोलियमचे मालक जयभारत पालव उपस्थित होते. पाहुयात.
सक्षम म्हणजे संरक्षण क्षमता महोत्सव हा आपला जो Ministry of Petroleum and Natural Gas आहे त्याचा हा एक कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सांगायचा उद्देश हा आहे की आपले जे ऊर्जा स्रोत आहेत, जे पारंपरिक आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की पारंपरिक जे ऊर्जा स्रोत आहेत ते पुरेसे नाही आहेत, है ना, ते कालांतराने ते संपणार आहेत आणि अपारंपरिक ते आपल्याला कंटिन्यू राहणार आहेत. तर जे आपले पारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत त्याचा आपल्याला कसं संवर्धन करावं, त्यांचा कसा वापर करावा, याच्यासाठी हा सक्षम कार्यक्रम आहे. तर हा पूर्ण मिनिस्ट्री ऑर्गनाईज करते आणि प्रत्येक स्टेटमध्ये एक स्टेट लेवल कोऑर्डिनेटर असतात, ते हे प्रत्येक स्टेटमध्ये ऑर्गनाईज करतात. प्लस जे आम्ही डिस्ट्रिक्टचे जे कोऑर्डिनेटर असतो ते सुद्धा आम्ही वेगवेगळे प्रोग्राम याच्या अनुषंगानं आयोजित करतो. जसं स्कूलमध्ये एखादी स्कूलमध्ये मुलांना drawing competition, graffiti competition, petrol पंपावरती तुरा कॉम्पिटिशन, वादविवाद स्पर्धा असं आम्ही प्रत्येक ठिकाणी अरेंज करतो. ठीक आहे. तर असं आहे की सक्षम 2025-26 याच्याविषयी, सक्षम 2025-26 जो सक्षम म्हणजे संरक्षण क्षमता महोत्सव, तर हा आपल्या देशाच्या ऊर्जा सुरक्षा, शाश्वत विकास आणि पर्यावरण संरक्षणासाठी भारत सरकारने सुरू केलेला एक महत्त्वाचा राष्ट्रीय कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचे अंतिम उद्दिष्ट म्हणजे जीवाश्म इंधनावरील वाया जाणारा खर्च रोखणे, परकीय तिजोरीवरील वाढता भार कमी करणे आणि जीवाश्म इंधन जाळण्यामुळे निर्माण होणाऱ्या हरितगृह वायूंच्या प्रतिकूल परिणामांपासून पर्यावरणाचे संरक्षण करणे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालय आणि तेल उद्योगाचे राज्यस्तरीय समन्वयक संबंधित राज्य सरकारच्या सक्रिय सहभागाने या समर्थनाने जनजागृती पसरवण्यासाठी विविध उपक्रम हाती घेतात. पेट्रोलियम उत्पादनांच्या संवर्धनासाठी, इंधन कार्यक्षम उपकरणांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि पेट्रोलियम संवर्धनासाठी धोरणे आणि धोरणे प्रस्तावित करण्यात सरकारला मदत करण्यासाठी तेल विपणन कंपन्या म्हणजे जे आमच्या Indian Oil, Bharat Petroleum, HPCL या आघाडीवर आहेत.
त्याच कळकळीने सक्षम म्हणजे संरक्षण क्षमता महोत्सव 2025-26 हा 1 फेब्रुवारी 2026 ते 15 फेब्रुवारी 2026 या दरम्यान आयोजित केले जातील. त्याची देशभर टॅगलाईन अशी आहे, "Conserve oil and gas, go green" अशी त्याची टॅगलाईन राहील. 1 फेब्रुवारी 2026 ते 15 फेब्रुवारी 2026 पर्यंत तेल विपणन कंपन्या, ज्या तीन इंडियन ऑइल, BPCL, HPCL, राज्यभरात संवर्धनाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि शाश्वत विकास आणि पर्यावरण संरक्षणासाठी वर्तनात्मक बदलांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध उपक्रम राबवतील. या पंधरवड्यात शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी गट चर्चा, वादविवाद, महाविद्यालयामध्ये ग्राफिटी, भिंतीचित्र स्पर्धा, इंधन कार्यक्षम ड्रायव्हिंग स्पर्धा, लेखलेखन, पत्रकार परिषदा आणि TV radio talk show असे विविध उपक्रम राबवले जातील. सक्षम मोहिमेदरम्यान OMC, शालेय मुले, तरुण, LPG वापरकर्ते, ड्रायव्हर, स्पीड ऑपरेटर, उद्योग कर्मचारी, कामगार, शेतकरी, निवासी संस्था, ग्रामपंचायती, स्वयंसेवी संस्था इत्यादी विविध मोठ्या वर्गापर्यंत पोहोचतील आणि इंधन संवर्धनाचे महत्त्व, फायदे आणि पद्धतीबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी आणि इंधन कार्यक्षम तंत्रज्ञान आणि पद्धतीचा अवलंब करण्यात प्रोत्साहन देण्यासाठी विविध इंधन संवर्धन कार्यक्रम राबवतील. असं ह्या सक्षम कार्यक्रमाचं स्वरूप आहे.
जरा जरा सगळा.
आता कुठे होणार आहे? हा कार्यक्रम ऑल इंडिया बेसिसवर असतो. मिनिस्ट्री ऑफ पेट्रोलियम गॅस घेते आणि हा कार्यक्रम जो प्रत्येक स्टेटमध्ये एक स्टेट लेवल कोऑर्डिनेटर असतात तिन्ही कंपनीचे, तर ते कोऑर्डिनेटर ते आयोजित करतात. सध्या आपला औरंगाबाद, नागपूर या ठिकाणी सध्या हा कार्यक्रम सुरू आहे, ते स्टेट लेवलला. आणि जे लोकल लेवलला सुद्धा जे आम्ही डिस्ट्रिक्ट लेवल कोऑर्डिनेटर असतो ते सुद्धा आम्ही प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम अरेंज करतो, ते स्कूलमध्ये किंवा पेट्रोल पंपावरती स्पर्धा वगैरे घेतो. तर ह्याच्यामध्ये आम्ही जसे ड्रॉइंग स्पर्धा वगैरे स्कूलमध्ये किंवा वादविवाद स्पर्धा ह्या आयोजित करणार आहोत.
या झाल्या का?
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.